नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. आपण सध्या ग्रामीण रुग्णालय भूम या ठिकाणी आहोत. भूम बस स्टँडमध्ये एका वृद्ध व्यक्तीच्या पायावरून त्या ठिकाणी एस टी बस गेलेली आहे आणि ड्रायव्हर पळून गेलेला आहे. तर त्या ठिकाणी अर्धा तासापूर्वी ही घटना घडून देखील त्या वृद्ध व्यक्तीला ग्रामीण रुग्णालयात आणण्याचं कोणीही धाडस केलं नाही. या ठिकाणी राजभाऊ माने आहेत, त्यांनी ते धाडस केलं आणि त्या व्यक्तीला या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात ॲम्ब्युलन्स बोलवून दाखल केलं. ते आपल्यासोबत आहेत, ते आपल्यासोबत आता या ठिकाणी आपण त्यांना विचारू नेमकं राजभाऊ त्या ठिकाणी घटना काय घडली आणि अर्धा तास त्या ठिकाणी दिरंगाई या व्यक्तीला इथपर्यंत आणण्यात झाली.
नमस्कार, मी राजभाऊ माने. आज त्या व्यक्तीला उचलायला कमीत कमी अर्धा तास त्या बसनं उडवलं होतं. उचलायला कुणी सुद्धा तिथं तयार नव्हतं आणि ज्या बसनं ती अपघात झालेला आहे त्या ड्रायव्हर सुद्धा तिथनं निघून गेलेला होता. अक्षरशः तो अर्धा तास पेशंट तळमळत पडलेला होता. वयस्कर व्यक्ती आहे तो. पण ज्या ड्रायव्हरचं काम आहे, त्या कर्मचाऱ्यांचं तिथं काम आहे त्या व्यक्तीला उचलून हॉस्पिटलला घेऊन येणं, पण ते सुद्धा कुणी केलेलं नाहीये. पण मला एवढं सांगायचंय, ज्या व्यक्तीकडून ही झालेलं आहे, जी व्यक्ती तिथं कर्मचारी त्या बस स्टँडमधले होते त्यांच्यावर कायदेशीर ही कारवाई झाली पाहिजे, हीच आमची विनंती. अन्यथा आमच्या स्टाईलने आम्ही ती बाकीच्या काही गोष्टी असेल ते आम्ही करू शकतो किंवा करणार आहेत. त्याच्यामुळे पोलीस स्टेशन जे कोण असेल त्यांना इथं सरकारी दवाखान्यात येऊन त्या पेशंटची अवस्था बघावी आणि ज्या ड्रायव्हरनं त्या व्यक्तीला उडवलेलं आहे त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावे.
त्याला अटक करावी ड्रायव्हरला.
हं? येते तर बोला,
तर या ठिकाणी आपण पाहतोय गंभीर जखमी झाल्यामुळं आपण ते रक्ताचे शिंतोडे वगैरे असल्यामुळं आपण ती व्यक्ती दाखवू शकत नाही. या ठिकाणी त्या व्यक्तीला
दाखवा की, चला असू द्या, चला दाखवा.
अतिशय गंभीर जखमी त्या ज्ञानबा साठे नावाची व्यक्ती असं त्यांचं नाव कळतंय. भूम ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत, त्यांना पुढे धाराशिवला रेफर करायचं आहे असं कळतंय.
पुढे काढा इकडं. अलीकडे ते बघा, अलीकडे अलीकडे राहू द्या, राहू द्या, राहू द्या. डॉक्टर आले.
तर अतिशय गंभीर जखम या ठिकाणी त्यांच्या पायाला हाताला झालेली आहे. त्यांच्या हाताच्या आणि पायाच्या काही नसा तुटल्याचं कळतंय.
या तरुणांनी प्रसंगावधान राखत या ठिकाणी या रुग्णालयात त्यांना दाखल केलेलं आहे.